जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे हजारमाची ओगलेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य एक हातात एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे हजारमाची मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या मोजे हजारमाची मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरचा पायरा हा चाळीसगावच्या आदत राजासोबत असणार आहे. तर मित्रांनो, चाळीसगावचा राजा व आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर आजच्या या मोजे हजारमाची मैदानामध्ये सज्ज आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज बकासूर व राजा मोजे हजारमाची मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.